नमस्कार, मी Vijay Kumbhar, Yash lab तासगाव. आपल्याला जास्त काळ तरुण दिसायचं असेल तर द्राक्षे खाणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्यात तरुण दिसण्यासाठीचं अँटीऑक्सिडंट अत्यंत चांगल्या पद्धतीनं द्राक्षात मुबलक प्रमाणात आहे. की लॅक्टिन आणि झेटकॅथिन नावाची दोन अँटीऑक्सिडंट हे माणसाच्या शरीरातल्या पेशींना जास्त काळ तरुण ठेवण्यासाठीचा प्रयत्न करतात. तुमचा चष्मा जर घालवायचा असेल तर तुम्ही फक्त द्राक्षे खा. आपण यूट्यूबला किंवा अनेक ठिकाणी अनेक व्हिडिओ बघतो आणि त्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न करतो. माझं आव्हान आहे आपल्याला, तुम्ही सलग दीड ते दोन महिने द्राक्षे, गोड द्राक्षे खा, तुमचा चष्मा आपोआप निघून जाईल. डोळ्याच्या खालच्या बाजूला जे वर्तुळ येतात, काळसर वर्तुळ येतात, ती वर्तुळ सुद्धा तुमचे आपोआप नाहीसे झालेले दिसतील. तुम्ही प्रयोग करून बघा, फार मोठा कालावधी अशातला भाग अजिबात नाहीये. फक्त द्राक्षे रोज संध्याकाळी झोपताना खायची. लेप लावा, हे करा, ते करा, अनेक लोक अनेक प्रकार करतात, पण तरी सुद्धा तरुण दिसत नाहीत. मी तुम्हाला आव्हान आहे माझं की तुम्ही सलग दोन महिने द्राक्षे खा, तुमचं आयुर्मान किमान पाच ते दहा वर्षाने कमी झालेलं दिसेल. म्हणजे तुम्ही चाळीत असाल तर तिशीतले दिसाल, तिशीत असाल तर विशीतले दिसाल, पन्नाशीत असाल तर पस्तीस ते चाळीस वर्ष वय तुमचं इतकं कमी झालेलं दिसेल फक्त गोड द्राक्षे खाण्यामुळे. इतकं चांगलं अँटीऑक्सिडंट वेगवेगळ्या प्रकारचं त्या द्राक्षात आहे. द्राक्ष हे पृथ्वी तलावरचं एकच पीक असं आहे की ते पीक अँटीऑक्सिडंटनं फुलफिल आहे. तुम्हाला कॅन्सर झालेला असेल किंवा व्हायचा नसेल तरी द्राक्षे खा, आपोआप बरं होतंय. जास्त काळ तरुण दिसायचं आहे, द्राक्षे खा, तुम्ही जास्त काळ तरुण दिसाल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कशासाठी? तर भारत हा तरुणांचा देश दिसला पाहिजे अशासाठी. धन्यवाद.